मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी पत्रकार परिषदेमध्ये आई बहिणी तुम्हालाही आहे आणि त्यांना मारलं तर कसं होईल असं वादग्रस्त भाष्य केलं होतं. याच शब्दांना अधिवेशनामध्ये मांडण्यात आलं आणि मनोज जरांगे पाटील यांनी उच्चारलेल्या शब्दांचा निषेधही केला होता. यावरून मनोज जरांगे पाटील यांनी मी अनावधानाने बोललो असेल तर त्यामुळे मी दिलगिरी व्यक्त करतो अशा शब्दात सरकारची माफी मागितली आहे.
पाटील साहेब, कालपर्यंत तुम्ही उपोषण केलं, काल उपोषण सोडलं, आज हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झालेला आहात, प्रकृती कशी आहे, काय सांगा?
एकदम व्यवस्थित आहे आता. 17 दिवस उपोषण असल्यामुळं त्रास झाला खूप, परंतु आता डॉक्टरांनी व्यवस्थित ट्रीटमेंट दिली, व्यवस्थित आणखीन राहा म्हणते 2-4 दिवस, आता व्यवस्थित.
बरं. लोकांमध्ये कालपर्यंत संभ्रम होता की तुम्हाला अटक केली आहे का, तुमचं उपोषण संपवलं का, काय झालं याच्यात, तर संभ्रमाबद्दल काय सांगाल लोकांना?
नाही, ती फडणवीस साहेबाची एक किमया होती. नेटवर्क सगळं बंद करणे, लोकात काहीतरी वातावरण पसरून देणे, काहीतरी घडलं पाहिजे असं, पण मी घडू देत नाही. विस्कळीत शांतता होऊ देत नाही मी राज्यात अजिबात, आणि होऊ पण देणार नाही. त्यांचा डाव हाणून पाडणार हमेशा. शांततेत आंदोलन कायमस्वरूपी सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी होईपर्यंत राहणार आहे.
बरं. तुम्ही फडणवीसांवर आरोप करता, मात्र आरोप करत असताना 2 दिवसांपूर्वी त्यांना तुम्ही शिवराळ भाषा वापरली, तो विषय सुद्धा विधानसभेमध्ये त्यांनी चर्चेत आणला, त्याच्याबद्दल काय मत आहे तुमचं आता?
हो, ते मी पण ऐकलं की त्यांनी विधानसभेत म्हणले, ते विधानसभेच्या पटलावर ते छत्रपती शिवरायांचं नाव त्यांनी उच्चारलं आहे तिथं, आणि त्यांचे विचार आणि त्यांच्या काळात असं होतं का? तर आता छत्रपतींचं नाव घेतलं म्हणल्याच्या नंतर मी या जनतेला मायबाप मानतो आणि अनावधानानं माझ्याकडून ते शब्द गेले असतील, कारण पोटात 17-18 दिवसाचं अन्न नव्हतं. माता माऊलीला मी मानतोय, माय बहिणीला मानतोय, आणि त्यांनी त्या विधानसभेच्या पटलावर तसा विषय काढला की आई बहिणीवरून बोलणं योग्य आहे का? तर आई बहिणीवरून जर माझ्याकडून शब्द गेले असेल तर ते शब्द मी मागं घेतो, मी दिलगिरी पण व्यक्त करतो, कारण आई बहिणीसाठी दिलगिरी व्यक्त करणं, छत्रपतींचा विचार म्हणल्यावर त्यांनी तिथं घेतला आहे, मग त्या छत्रपतीच्या विचारावरच मी चालतोय आणि मग तर तिथं मला मी मागं सरकणारच आहे. बाकीचं तर काही अडचणच नाही. सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी घेतल्याशिवाय मी हटू शकत नाही, हटणारही नाही. त्यांच्या काय चौकशी आहेत त्यांनी त्या बिनधास्त कराव्या.
SIT पण स्थापन केलं, तुम्ही इकडे दिलगिरी व्यक्त करताय, मात्र दुसऱ्या बाजूला SIT पण स्थापन केलेली आहे, त्याच्याबद्दल काय मत आहे?
नाही नाही, ते बिनधास्त चालून द्यावं त्यांनी, त्याच्याबद्दल काय नाही. त्यांनी ते बाकीचं बिनधास्त चालून द्यावं. यंत्रणा त्यांच्या आहेत, त्यांना कशा चालवायच्यात, काय करायचे, काय धाक दाखवायचे. मी माझ्या मराठा समाजासाठी आयुष्यभर जेलला सडायला तयार आहे आणि लढायला पण तयार आहे. मी ओबीसीतून आरक्षण सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी घेतल्याशिवाय हटू शकत नाही. मात्र हे खरं आहे, आई बहिणीला मानतो, जनतेला मायबाप मानलं आहे, आणि जर त्या अनावधानानं त्या उपोषणाच्या त्या याच्यामध्ये चिडचिड असती जर गेलं असेल तर आई बहिणीला मानतो म्हणल्याच्या नंतर त्यांनी तो विधानसभेच्या पटलावर अधिवेशनात घेतला तो विषय की छत्रपतींच्या विचारात छत्रपतींच्या काळात असं होतं का, तर आई बहिणीवरून बोललं जातं का? तर मात्र मुख्यमंत्री साहेबाला किंवा त्यांना बोलण्यात, किंवा मला तर वाटतच नाही मी त्यांना बोललो असेल, सरकारला म्हणलो असेल, तरीही पण आई बहिणीचा विषय आला म्हणल्याच्या नंतर ते अनावधानानं माझ्याकडून आलंच, मी ती शब्द मागे घेतो, दिलगिरी पण व्यक्त करतो, पण हटत नाही. ओबीसी आरक्षण घेतल्याशिवाय सगळ्या सोयरीचा आम्ही 1 इंच सुद्धा हटत नाही.
ओके.